मागच्या वेळेचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि 2019 साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे. त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्व इस्टेट त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये. आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा. त्यांचे सैनिक सहन करणार नाही. याचा अर्थ तर या ठिकाणी बंडखोरी झाली तर आमच्याकडे kalyan पूर्व सुद्धा आहे, डोंबिवली सुद्धा आहे, मुरबाड सुद्धा आहे. हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या kalyan शिवसैनिकांच्या. या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते, हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे.